नऊ मार्च दोन हजार पंचवीस निगडी या ठिकाणी मातंग साहित्य परिषदेच्या वतीनं एक कार्यक्रमाची पोस्ट, होणाऱ्या कार्यक्रमाची एक पोस्ट मी वाचण्यात मला वाचण्यात आले आणि आश्चर्य वाटलं. मातंग साहित्य परिषद, सावरकर मंडळ आणि समरसता गतिविधी निगडी यांच्या संयुक्त विद्यमाने एक कार्यक्रम होतो आहे. त्या कार्यक्रमामध्ये एक परिसंवाद आहे की सावरकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक चळवळीतील सूत्रे असा तो विषय आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या पोस्टवरती, पत्रिकेवरती सावरकर पहिल्यांदा टाकला, सावरकरांचा फोटो टाकलेला आहे, नंतर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि नंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा असा फोटो टाकलेला आहे. आणि ते गिरीश प्रभुणे वगैरे आहेत त्या कार्यक्रमात, परत ते कोण राऊत वगैरे भांडारकर रिसर्च संस्थेचे असे बरेच समरसता मंचच्या निगडीत आणि आर एस एसच्या संबंधित निगडीस आणि समरसता मंच आणि आर एस एसच्या दलाल असणाऱ्या लोकांचे ते संबंधित असणारा तो कार्यक्रम आहे. तो ते प पोस्ट पाहिल्यानंतर, ती प- कार्यक्रम पत्रिका पाहिल्यानंतर स्पष्ट जाणवतं तो समरसता मंच आर एस एसनं अगदी डावपेचाचा षडयंत्राचा भाग म्हणून तो कार्यक्रमाचं आहे. आणि त्या आपल्यातीलच काही दलाल लोक त्याच्यामध्ये आहेत, ते काही साहित्यिक लोक आहेत, मी त्यांची काही नावं या ठिकाणी घेऊ इच्छित नाही. अरे पण हे काय कसला भेळ मिसळ आहे, वैचारिक भेळ मिसळ. ही वैचारिक समाजाचा बुद्धिभेद करण्याचा कार्यक्रम आहे, समाजाचा वै वैचारिक भेळ मिसळीचा कार्यक्रम आहे, समाजाचा बुद्धिभेद करण्याचा कार्यक्रम आहे. खरं तर आता मातंगाला वेड्यात काढायचे धंदे आता दलालांनी बंद करावे. समरसतावाल्यांना सुद्धा माझं जाहीर आव्हान आहे, आर एस एसवाल्यांना माझं जाहीर आव्हान आहे, त्यांच्या दलाल आणि चमच्यांना सुद्धा या माध्यमातून सांगू इच्छितो की आता मातंग समाजाचा बुद्धिभेद करण्याचा, मातंग समाजाला वेड्यात काढण्याचे धंदे आता तुमचे बंद झाले पाहिजे. कारण आता मांगवाड्यामध्ये फकीरा जागा होत आहे. अण्णाभाऊंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा फकीरा आणि वारणेचे वाघ आता जागे होत आहे. अण्णाभाऊ मांगवाड्यातील फकीरा आणि वारणेचा वाघ आता बाबासाहेब आंबेडकरांचा भीम सैनिक बनत आहे. आणि हे जर परिवर्तन झालं तर या प्रस्थापितांच्या समरसता मंचच्या आणि आर एसच्या दलालांना मातंग समाजामध्ये फिरणं मुश्किल होईल. काय अण्णाभाऊ साठेंचा आणि सावरकरांचा विचार एक असू शकतो? काय लावलंय तुम्ही? किती मुद्दे बुद्धिभेद करचाल, एवढं एक वेड्यात काढताय. सावरकरांचा मी त्यांना स्वातंत्र्यवीर सावर असं काय माहिती, माफीवीरच आहे. माफीवीर सावरकरांचा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार एक असू शकतो?
किंबहुना माफीवीर सावरकर आणि विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विचार एक असू शकतो. हे तिघाला एका राणी तिघ तीन महा महामानव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या रांगेत सावरकरांना बसवण्याचं धाडसच तुम्ही केलं कसं? हा विचार एक असू शकतो. सावरकरांचा विचार हिंदुत्ववादी, विषमतावादी, मनुवादी, ब्राह्मणवादी, जातीवादी आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि लोकशाहीर अण्णाभाऊंचा विचार आणि भूमिका हे मानवतावादी, समतावादी, परिवर्तनवादी. हा विचारा दोन विचाराच्या विचारधारा वेगळ्या आहेत, तरी तुम्ही एका रांगेत बसवता, समाजाचा बुद्धिभेद करता. मातंग समाजालाच नव्हे तर बहुजन समाजाला वेड्यात काढण्याचा धंदा आहे हा. आणि म्हणून मी आता म्हणे की मातंग समाजाला वेड्यात काढ्या वेड्यात काढण्याचे धंदे आता बंद झाले पाहिजे. आणि लवकरच मी आता समरसता मंच समरसता मंच आणि आर एच आर एस एसच्या दलालाच्या विळख्यातून मांगवाडा मी मुक्त करणार. काय आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालाच्या विळख्यातून दलालांच्या विळख्यातून मांगवाडा मी मुक्त करणार आहे. आणि मग तुम्ही एवढा विचार, अरे अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि जग बदलण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घाला घालायला सांगितला का? माफीवीर सावरकराचा सांगितला. कोण आहे तो संयोजक साहित्यकार? काय तर लाज वाट लाज वाट काय चालवलं चालवलंय तुम्ही अण्णाभाऊंच्या नावावरती, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती तुम्ही काय चालवलेलं आहे? समरसता मंचच्या याच्या समाजाच्या समाजाचा बुद्धिभेद करण्याचाच उद्योगधंदे सुरू आहेत. लहुजी वस्ताद महार मांग बौद्ध आणि मातंग यांना जोडणारा दुवा म्हणजे क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद आणि मुक्ता साळवे. त्या लहुजी वस्तादांचा वापर तुम्ही हिंदुत्वाच्या कळपात तुम्ही लहुजी वस्तादांचा वापर करता. लहुजी वस्तादांचा वापर तुम्ही बौद्ध मातंग याच्यामध्ये भे भेद जातीभेद आणि जाती तेढ निर्माण करण्यासाठी करता. हे लहुजी वस्तादांच्या विचाराची विटंबना आहे. तरी तुम्ही त्या लहुजीचा आणि हिंदुत्वाच्या कळपाचा काय संबंध आहे? लहुजींचा वापर हिंदुत्वादी कळपात तुम्ही करता आणि एखादा मातंग समाजातील एखादा आंबेडकरवादी मातंग समाजाला समाजाला सांगायला लागला तर त्याला तुम्ही भीमट्या म्हणता, बौद्ध धर्म स्वीकारणाऱ्याला तुम्ही बाडगा म्हणता. मग मातंग समाजाला समरसता मंचच्या दावणीला बांधताना त्याचं तुम्हाला काय वाटत नाही? मातंग समाजाच्या तरुणांना, कार्यकर्त्यांना, काय अज्ञानी बांधवांना वाटत नाही? लहुजींच्या अण्णाभाऊ साठेंचा वापर गैरवापर, लहुजी वस्तादांचा गैरवापर हे समरसता मंचच्या हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी विचारधारा असणाऱ्या स माफीवीर सावरकर असतील, इतर कोण तर दुसरे असतील, त्यांचा वापर त्याच्या त्या- त्यांचा वापर गैरवापर होत असताना, त्यांच्या रांगेत हे महापुरुष बसवत असताना त्याचं तुम्हाला काही वाटत नाही, त्याचा तुम्हाला अपमान विटंबना वाटत नाही. आणि म्हणून यापुढं आता समर यापुढं समाजाचा बुद्धिभेद करण्याचं बंद झालं पाहिजे की मी जे जे लोक हे समरसता मंचचे आर एसचे जे दल जे कोणी दलाल असतील त्यांना त्यांना तुम्हाला समरसता मंचचे आर एस एसचे काय पालखीचे बोही व्हायचे ते व्हा, काय वजं व्हायचे गुलामीचं वजं व्हायचे ते व्हा, त्यांचे पायपोशी बा त्यांची गुलामी करायची, त्यांची चमचेगिरी दलाली करायची असेल ते जरूर करा, आमचं काय म्हणणं नाही. पण समाजाचा व गैरवापर आता थांबला पाहिजे. मातंग समाजाला आता वेड्यात काढायचे धंदे आता बंद झाले पाहिजे. महापुरुषांची विटंबना करण्याचं बंद झा महापुरुषांचा गैरवापर करणं बंद झालं पाहिजे. आणि ते पाहिल्यानंतर मला असं वाटतं की सावरकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे फोटो टाकून तुम्ही काय समाजाला यातून संदेश देता आहे? हे महापुरुषांची, परिवर्तनवादी महापुरुषांची विटंबना आहे का सन्मान आहे, याचा विचार करावा. आणि यापुढं आता आर एस एस आणि समरसता मंचच्या दलालाच्या विळख्यातून मांगवाडा मी मुक्त करणारा आहे. आणि म्हणून याच्या पुढं आता समाजामध्ये जागृती वाढत आहे. आणि म्हणून आता मातंग बांधवांना वेड्यात काढायचे धंदे प्रस्थापिताचे दलाल आणि चमच्याने बंद करावे.